नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. लहान बाळ किंवा लहान मुलं म्हटलं की सर्दी ही होणारच. सर्दी झाली की खोकला, कफ, ताप या सगळ्या गोष्टी येतातच. पण बऱ्याचदा लहान मुलांना किंवा लहान बाळांना धुळीची ॲलर्जी असते किंवा जेव्हा बाळाला बाहेर घेऊन जातो, थोडीशी धूळ बाळाच्या नाकामध्ये गेली किंवा जिथे धूर आहे, थोडंसं पोल्युशन आहे, तर अशा वेळी बाळाला पटकन सर्दी होते. बऱ्याचदा ही सर्दी ॲलर्जिक असते, म्हणजे वारंवार बाळाला सर्दी होत राहते, म्हणजे बाराही महिने बाळाचं नाक हे गळत असतं, बाळाला नेहमी खोकला येत असतो, कफ होत असतो. बरेचसे उपाय करून खूप सारे मेडिसिन्स घेऊन सुद्धा ही जी सर्दी आहे ही आटोक्यात येत नाही, ज्याला आपण ॲलर्जिक सर्दी असं म्हणतो. जरी सर्दी ही गोष्ट नॉर्मल वाटत असेल, किरकोळ वाटत असेल, तरी सुद्धा याचा इलाज वेळेमध्ये होणं हे गरजेचं आहे. शिवाय ही सर्दी जर लवकर सुकली नाही तर कफाचा त्रास होतो तो वेगळाच आहे. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲलर्जिक सर्दीवरती अतिशय रामबाण असा एक उपाय पाहणार आहोत. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आजचा हा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असेल, आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. मला एका पालकांची कमेंट आली होती की बाळाला आमच्या धुळीची ॲलर्जी आहे, बाळ खूप लहान आहे, त्यामुळे वारंवार सर्दी होते आहे, तर अशा वेळी काय करायला हवं? लक्षात घ्या, धुळीला तर आपण रोखू शकत नाही, पण नक्कीच आपण काही असे प्रिव्हेंटिव्ह गोष्टी करू शकतो की ज्यामुळे बाळाला ही धूळ बाळाच्या नाकामध्ये जाणार नाही. बाळ जरी लहान असेल किंवा जी मोठी मुलं आहेत त्यांच्या बाबतीमध्ये बाळाला मास्क तुम्हाला कंपल्सरी वापरायचा आहे. या व्यतिरिक्त जेवढ्या लवकर मुलांना शक्य होईल तेवढ्या लवकर शिंकरायला किंवा नाकामधून जो म्युकस आहे हा बाहेर काढायला लावायचा आहे. लहान मुलांना हे जमत नाही आणि त्यामुळे काय होतं की हे म्युकस परत ते छातीमध्ये घेतात किंवा गिळून टाकतात, ज्यामुळे छातीमध्ये कफ साठून राहतो आणि हा कफ साठून राहिल्यामुळे बाळाला वारंवार सर्दी होत राहते आणि इतर ज्या समस्या आहेत या सुद्धा उद्भवायला लागतात. शिवाय जेव्हा बाळाला अशी ॲलर्जिक सर्दी असते तर त्यावेळी तुम्हाला रुमालाचा वापर न करता जे टिश्यू पेपर्स आहेत त्याचा वापर करायचा आहे. जनरली काय होतं की आपण रुमाल वापरतो आणि तोच तोच रुमाल परत परत नाकाला लावला जातो, तेच तेच व्हायरसेस, तेच तेच बॅक्टेरियाज परत बाळाच्या नाकावाटे छातीमध्ये जातात आणि ही जी सर्दी आहे ही आटोक्यात येत नाही. त्यामुळे शक्यतो थोड्या दिवसांसाठी का होईना पण तुम्हाला जे टिश्यू पेपर्स आहेत त्याचा वापर करायचा आहे, जे चांगल्या क्वालिटीचे असावेत आणि एकदा यूज केलेला टिश्यू पेपर तुम्हाला व्यवस्थितरित्या बिनमध्ये टाकायचा आहे, त्याचा वापर परत करायचा नाही, ज्यामुळे ही जी सर्दी आहे ही आटोक्यात येईल. या व्यतिरिक्त बाळाला तुम्हाला रेग्युलरली वाफ देणं हे गरजेचं आहे. वाफेमुळे हा जो कफ आहे हा घट्ट होत नाही किंवा छातीमध्ये साठून राहत नाही, तो लवकर बाहेर पडतो आणि ज्यामुळे सर्दी लवकर सुकायला सुद्धा मदत होते. याशिवाय सर्दीच्या दरम्यान तुम्हाला कोणतेही थंड पदार्थ बाळाच्या आहारामध्ये येणार नाहीत.
किंवा जे नॅचरली थंडावा देणारे पदार्थ बाळाच्या आहारामध्ये येणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. या पदार्थांशिवाय जे बेकरीमधले पदार्थ आहेत, बिस्किट्स आहेत, गोळ्या, चॉकलेट्स आहेत, चिप्स आहेत, असे पदार्थही बाळ खाणार नाही याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला करत असताना एक खूप प्रभावी उपाय सुद्धा तुम्हाला जरूर करायचा आहे. हा जो उपाय आहे हा उपाय बाळाची इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी किंवा बाळाचं आरोग्य आहे किंवा आरोग्याचा पाया आहे हा भक्कम करण्यासाठी खूप जास्त गरजेचा आहे. बाळाची पचनशक्ती असेल किंवा बाळाची उष्णता आहे किंवा आणखी बाळाचा भूक वाढवणं आहे, वजन वाढवणं आहे, बाळाच्या यासारख्या ज्या काही छोटे मोठे ॲलर्जी इन्फेक्शन्स आहेत, विशेषतः ॲलर्जिक सर्दी असेल तर हा उपाय तुम्हाला जरूर करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या उपायासाठी आपल्याला फक्त तीन गोष्टी लागणार आहेत, ज्यामध्ये पहिली गोष्ट आहे दालचिनी. दालचिनी हा आपल्या किचनमधला सगळ्यात महत्त्वाचा खूप आयुर्वेदिक असा घटक आहे. भरपूर असं पोटॅशियम आहे, कार्बोहायड्रेट आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, खूप सारे चांगले चांगले घटक आहेत की ज्यामुळे आपल्या शरीरामध्ये असणारे बरेचसे म्हणजे जवळजवळ सत्तर टक्के रोग हे नाहीसे होतात. आणि म्हणून मुलांच्या आहारामध्ये सुद्धा तुम्हाला दालचिनीचा वापर हा जरूर करायचा आहे. ही थोडीशी उष्ण असते परंतु काही हरकत नाही, तुम्ही जर मॉडरेट अमाऊंटमध्ये याचा वापर करत असाल तर ते बाळाला कधीही बाधत नाही. नंतर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे खडीसाखर किंवा रॉक शुगर. आता खडीसाखरेचे खूप सारे प्रकार मार्केटमध्ये मिळतात, परंतु जी ओबड धोबड अशी खडीसाखर मिळते तीच तुम्हाला वापरायची आहे. चौकोन अगदी सेम असे असणारे खडे खडे जे आहेत ते तुम्हाला घ्यायचे नाहीत. ओबड धोबड असणारी जी खडीसाखर आहे ही तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर पुढचा घटक आपल्याला लागणार आहे ते म्हणजे आलं. आलं जे ओलं आलं आहे तर त्या आल्याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे, ज्यामुळे लहान बाळांचा घसा नेहमी क्लिअर राहायला मदत होईल. बाळाला जर कफ झालेला असेल तर तो कफ वितळून बाळाच्या शी वाटे किंवा उलटी वाटे बाहेर पडायला मदत होईल. शिवाय आलं हे पाचक आहे, म्हणजे आपण जे खाल्लेलं आहे हे व्यवस्थित पचण्यासाठी पचवण्यासाठी मदत करणारं आहे. याशिवाय हे जे काही छोटे मोठे व्हायरसेस आहेत, आजार आहेत, या विरुद्ध लढण्यासाठी आपल्या शरीराची जी काही रोगप्रतिकारक शक्ती आहे हे वाढवण्याचं काम हे मेन आलं करतं. तर असे हे तीन गुणकारी जे घटक आहेत हे आपल्याला लागणार आहेत. आता हे घटक कशा पद्धतीने आपल्याला वापरायचे आहेत यासाठी तुम्हाला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये अगदी एक इंच दालचिनीचा तुकडा, दोन इंच आलं खिसून घालायचं आहे आणि थोडीशी खडी साखर, म्हणजे टेस्ट थोडीशी गोड यावी यासाठी थोडीशी खडी साखर यामध्ये घालायची आहे. आणि हे जे पाणी आहे एक ग्लास पाणी अर्धा ग्लास होईपर्यंत तुम्हाला हे छान असं उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून आल्याचा दालचिनीचा रस जो आहे हा व्यवस्थित पाण्यामध्ये उतरेल. आणि हे जे काही अर्ध अर्धा ग्लास झालेलं जे पाणी आहे हे पाणी तुम्हाला गाळून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट झालेलं पाणी बाळाला तुम्हाला द्यायचं आहे. आता याचं जे प्रमाण आहे हे प्रमाण मात्र तुम्हाला फिक्स ठेवायचं आहे, म्हणजे सहा ते एक वर्षाच्या बाळाला दिवसभरामध्ये फक्त एक चमचा पाणी तुम्हाला हे बाळाला द्यायचं आहे. एक वर्षापासून ते तीन वर्षापर्यंत जे बाळ आहे त्या बाळाला तुम्हाला दोन चमचे पाणी हे बाळाला द्यायचं आहे. मग तुम्ही ते सकाळी एक चमचा संध्याकाळी एक चमचा देऊ शकता, काही हरकत नाही, किंवा एका वेळी दोन चमचे देऊ शकता.
जे बाळ तीन ते पाच वर्षाचं आहे अशा बाळाला तुम्ही तीन ते चार चमचे हे पाणी देऊ शकता आणि पाच वर्षापेक्षा मोठ्या बाळासाठी तुम्ही हे अर्धा ग्लास जे पाणी आपण सगळं बनवलं होतं ते एका वेळी किंवा दोन पोर्शनमध्ये डिवाइड करून हे देऊ शकता. हे पाणी तुम्हाला रेग्युलरली द्यायचं नाही, अल्टरनेट डे द्यायचं आहे. म्हणजे आज दिलं तर एक दिवस गॅप घेऊन त्यानंतर द्यायचं आहे. विशेषतः जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये देत असाल तर हे दोन दिवसाच्या गॅपने तुम्हाला बाळाला द्यायचं आहे. शक्यतो सकाळी उठल्याबरोबर तुम्ही जर हे पाणी बाळाला देत असाल तर बाळाचं पोटही साफ होईल, याचा परिणामही तुम्हाला लवकर जाणवेल आणि बाळाची सर्दी लवकरात लवकर आटोक्यात यायला मदत होईल. तर असं हे बहुगुणी पाणी तुम्हाला बाळाला जरूर द्यायचं आहे. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.